नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आमचा टमॅटोचा प्लॉट 50 ते 55 दिवसाच्या अवस्थेमध्ये बघू शकता तुम्ही कसा हिरवेगारपणा तसेच काळुकी, कुठल्याही प्रकारचा करपा दिसत नाही मित्रांनो. त्यामुळे आपण योग्य वेळी योग्य फवारणी, योग्य अन्नद्रव्ये नियोजन योग्य पद्धतीने केलेलं होतं. त्यामुळे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आमच्या टोमॅटो प्लॉटमध्ये खूप मोठे रिझल्टसुद्धा दिसून आले मित्रांनो. कुठल्याही प्रकारचा जाणतोसुद्धा आपल्या टोमॅटो पिकामध्ये दिसून येत नाही. सध्या रिमझिम पावसामुळे वातावरणात झालेल्या बदलामुळे खूप शेतकऱ्यांचं म्हणणं झालं की आमच्या टोमॅटो पिकामध्ये झांतोचे प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर मित्रांनो, झांतो असा रोग आहे की स्टेप्टोरिया म्हणजे काळे टिपके पहिले आपल्या दांड्यावरती आता मग आपल्या फळावरती येण्यास हळूहळू सुरुवात होते मित्रांनो. त्यामुळे आपल्याला योग्य वेळी योग्य फवारण्या जाणं खूप उपयुक्त असतं. त्यामध्ये आपण अशा अवस्थेमध्ये बुरबुरीमुळे खूप मोठ्या प्रमाणात टिपके येत असतात मित्रांनो टोमॅटो प्लॉटमध्ये. त्यामध्ये आपल्याला फवारणी घ्यायची असते. स्कोर घ्यायचं मित्रांनो 100 ml. त्याच्यामध्ये आपल्याला कवच घ्यायचं आहे मित्रांनो 250 ग्रॅम. ही फवारणी करपा तसेच झांतो यासाठी खूप उपयुक्त फवारणी आहे मित्रांनो. मार्केटमध्ये तुम्हाला भेटू शकतं. त्यामुळे आपल्याला करपाचे नियंत्रण योग्य पद्धतीने करता येईल मित्रांनो. बघू शकता कुठल्याही प्रकारचा आपल्या प्लॉटवरती झांतो दिसत नाही मित्रांनो. त्यामुळे योग्य वेळेस योग्य फवारणी घेणं खूप गरजेचे असते. बघू शकता 50 ते 55 दिवसाचा प्लॉट झालेला आहे मित्रांनो. कुठल्याही प्रकारचा करपा आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये जाणवत नाही मित्रांनो. त्यामुळे फवारणीचं नियोजन योग्य पद्धतीने केलेलं पाहिजे. पत्ती पण अशी रफ झालेली आहे मित्रांनो. त्या पत्ती रफ होण्यासाठी मित्रांनो SRP silicon तुम्ही मारू शकता स्प्रेद्वारे. या फवारणी नाही घ्यायचं मित्रांनो आपल्याला.